नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. श्री राधिका फाउंडेशन nashik आपल्या संस्थेच्या वतीनं दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रविवारी रोजी गुरुपौर्णिमा निमित्ताने राधिका फाउंडेशनतर्फे हर्सुल येथील वाघेरा या ठिकाणी पोलीस अकॅडमी आदिवासी विद्या प्रसारक पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला. त्यावेळी राधिका फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक, अध्यक्ष डॉक्टर संदीप काकड, उपाध्यक्ष राणी कासार, सचिव जावेद शेख, शैक्षणिक समितीचे खंडेराव डावरे अँड दीपाली केंगे, सदस्य ज्योती जोशी, महेंद्र आहेर, तन्वीर राजे, युवराज निंबेकर सर, देशमुख मॅडम, चौधरी मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. त्यावेळी अकॅडमीची माहिती अध्यक्ष श्री गणपत बेंडकोली सर यांनी केलं. सर्वांनी मुलांशी हितगुज करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Maharashtra nandan news चोवीस, nashik.